सिनियर साहेब राजेश नंदीवर साहेब सिंगम या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांचा देखील शाल आणि श्रीफळ देऊन आपण सत्कार करणार आहोत. मी संगीता सुर्वेला विनंती करतो की पॅन्थर बॉईजचा सत्कार इथे करायचा आहे आणि त्याचबरोबर सन्माननीय सिनियर साहेब आपले कस्तुरबा पोलीस स्टेशनचे म्हणजेच या हद्दीतले आपले सन्माननीय सिनियर साहेब इथे उपस्थित आहेत. मी विनंती करेन की आमचे जितू भैया आणि सचिन केळकर यांनी साहेबांचा इथे पुष्पगुच्छ आणि शॉल देऊन त्यांचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. मी पुन्हा एकदा आज आपल्याकडे आपले सिनियर पोलीस इन्स्पेक्टर आलेले आहेत. नुसरत जी, मैं आपको बताना चाहूंगा कि जभी जभी आणि हे आपल्या मतदारसंघातल्या सहकारी क्रीडा मंडळ यांनी लावलेलं आहे. पहिल्यांदा देवीपाड्यामध्ये 8 थराचं त्यांनी या ठिकाणी सलामी दिलेली आहे आणि त्यांचा दिलेला शब्द हा त्यांनी आता प्रकार सुरू आहे याला पूर्ण केलेला आहे. मी संपूर्ण मंडळाचं मनापासून त्या ठिकाणी अभिनंदन करतो आणि कौतुक करतो की 8 थराच्या लीगमध्ये आपण सुद्धा आपल्या शिक्कामोर्तब हा देवीपाडा क्रिकेट केलेला आहे.